नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया गाथा नवनाथांची. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, दत्तगुरू हे जालिंदरनाथाला बोलवत असतात. जालिंदरनाथ तिथे येतात व म्हणू लागतात, गुरुदेव तुम्ही मला बोलवलं का? दत्तगुरू सांगू लागतात, हो तुला मी बोलवलं. आता आपल्याला नागनाथला सहाय्य करावं लागेल. आता तू त्याला सहाय्य करशील. अघोरी शक्ती जी त्याला त्रास देत आहे त्याच्यापासून त्याला आता सुटका करायची आहे आणि आता ती वेळ आलेली आहे. त्यामुळे तिथे तू जा, त्याला तू बळ दे, त्याला तू फक्त सहाय्य कर, तो स्वतः त्यातून सुटका होईल. फक्त त्याला जाणीव करून दे की त्याच्याकडे जे काही शक्ती आहेत ते. जालिंदरनाथ सांगू लागतात, हो गुरुदेव, मी तसंच करेन. आता त्याला सहाय्य करेन, त्याचा बळ म्हणून मी तिथे उभा राहीन. दत्तगुरू सांगू लागतात, हो मग तू आता तिथे लवकर जा आणि त्या अघोरी शक्तीपासून त्याला मुक्त कर. तसे बोलतात जालिंदरनाथ तिकडे जाऊ लागतात. पुढे आपण पाहतो, नागनाथची आई खूप टेन्शनमध्ये असते. ती काळजी करत असते व ती एका जागी गप्प बसलेली असते. तिला कौशधर्म विचारू लागतात, आता काय झालं, इतकं का काळजी करत आहेस? आणि मी वनामधून जाऊन आल्यापासून पाहतो आहे तू अशीच बसले आहेस, इतकं रडू नकोस, काहीही होणार नाही त्याला. सुरादेवी सांगू लागते, कसं नाही काळजी करणार, काळजी तरी वाटणारच की. तुम्ही तर सांगितलं आहात की त्याला तिने बंदी करून ठेवले आहेत, गुरुआईनं बंदी केलं आहे, मग कसं करायचं? नागनाथने काही खाल्लं आहे की नाही, झोपला आहे की नाही, कसा आहे तो तिथे, हे सुद्धा माहीत नाही. मग मला काळजी तर वाटणारच की. कौशधर्म सांगू लागतात, हो मला ते कळतं, पण कसं आहे, नागनाथला काहीही होणार नाही, तू त्याची काळजी करू नकोस. आपण दत्तगुरुजींकडे जाऊया व असे सर्व सांगूया. आणि त्याच्या मदतीसाठी जालिंदरनाथ व कानिफनाथसुद्धा इथे आहेत, ते सुद्धा वनामध्ये आहेत, त्यांना एकदा आपण तिथे भेटूया. आणि श्री दत्तगुरू जरी आपल्याला भेटले त्यांना तर आपल्याला सांगता तरी येईल. सुरादेवी बोलू लागते, हो हो तसंच करूया, आपण तिथे जाऊया. नागनाथचे वडील बोलू लागतात, बरं ठीक आहे, तू आता रडणं बंद कर व पाणी पी आणि काळजी जास्ती करू नकोस, नागनाथला काहीही होणार नाही. इकडे आपण पाहतो गजप्पा व लाक्या बोलत असतात. लाक्या गजप्पाला म्हणत असतो, आता हा नागनाथ इथून सुटका होणार नाही की काय? आपण कालच्याला झोपलो होतो तेव्हा हा निघून गेला नाही. गजप्पा सांगू लागतो, अरे तो इथे येऊ शकतो, पण आता इथून तो जाऊ शकणार नाही. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तो इथून जाऊ शकत नाही. तो कुठेपर्यंत येऊ शकतो पण जाऊ शकत नाही. लाक्या बोलतो, हो आता ह्या कामामध्ये आपल्याला यश मिळालं आहे.
नाहीतर तो केव्हाचा निघून गेला असता, पण त्याला तसं करता आलेलं नाही. नागनाथाने पाटीलला व गुरुआईला खूप त्रास दिला आहे. आता दे म्हणाव कुटीत बसून. आता त्याला काहीही करता येणार नाही व त्या कुटीमधून त्याला बाहेरसुद्धा येता येणार नाही जोपर्यंत मी सांगू तोपर्यंत. पुढे आपण पाहतो कौशधर्म सुरादेवीला म्हणत असतात की आपण आता वनामध्ये जाऊ व श्री दत्तगुरूसुद्धा तिथेच आहेत, त्यांच्याकडे जाऊ, एकदा भेटू. मी एकदा त्यांना भेटलो होतो, नागनाथांनी मला भेट घातली होती, पण त्यानंतर मी काही पाहिलेलं नाही. पण आपण एकदा वनामध्ये जाऊन पाहू कुठे आहेत ते, शोधलं तर ते मिळतील आपल्याला. सुरादेवी म्हणते, हो हो आपण जाऊया, मी आरतीचं ताट आणते, मग आपण निघू इथून. पुढे आपण पाहतो गजप्पाला समजतं की पद्मिनी आई नागिन रूपात तिथे आलेले असते व तो लाक्याला म्हणू लागतो, इथेच कुठेतरी कोणीतरी आलेला आहे, म्हणजेच ती नागिनी इथं आलेली आहे. गजप्पा बोलू लागतो, कुठे असेल तिथून बाहेर ये आणि माझ्यासमोर ये. तसे बोलताच पद्मिनी आई तिथेच येते. लाक्या म्हणू लागतो, गजप्पा तुम्ही सांगितलं तसंच झालं, तुम्ही बोलवलं आणि ही इथं आली. गजप्पा म्हणू लागतो, अरे मग तिचा मुलगा आपल्या ताब्यात आहे म्हटल्यावर याल तर लागेलच की, आणि तुझा कुंकू घेऊन ये. लाक्या आज जाऊन कुंकू घेऊन येतो. इकडे पद्मिनी आई विचारत असते, तुम्ही नागनाथाला का त्रास देत आहात आणि त्याला बंदी करून का ठेवला आहात तुम्ही, त्याने काय केलं आहे? गजप्पा म्हणत असतो, ह्याने पाटीलला व गुरुआईला खूप त्रास दिला आहे, लोकांना अन्न देत होता. पद्मिनी बोलू लागते, तो तर सर्वांचं भलं केलं आहे, तुम्हीच लोकांना त्रास देत होता, त्यानं तसं काहीही केलं नाही की कोणाला त्रास व्हावा असं. गजप्पा म्हणतो, पण आम्हाला त्रास झाला ना त्याचा, त्याचं काय? आता आम्ही याला सोडणार नाही, तो आमच्या आता ताब्यात आहे आणि मी जसं सांगेल तसं तो ऐकेल आता. गजप्पा कुंकू हातामध्ये घेतो व ते पद्मिनीवर फेकतो व म्हणू लागतो, आता तू माझंच ऐकणार, चल तू पण कुटीमध्ये. तसे बोलताच पद्मिनीसुद्धा त्या कुटीमध्ये जाते. लाक्या म्हणू लागतो, अरे ही सुद्धा आता कुटीमध्ये गेले आणि कोणीतरी इथे पाहिले तर? गजप्पा म्हणतो, अरे ते कोणालाच दिसणार नाहीत, तू जरी जाऊन पाहिलंस तर तुलासुद्धा दिसणार नाहीत ते. लाक्या जाऊन पाहू लागतो, होय की तिथं कोणीच नाही आहेत. गजप्पा सांगू लागतो, मग आता ते कोणालाच दिसणार नाहीत, आता गप्पा मारत बसू देत दोघं. पुढे आपण पाहतो कौशधर्म म्हणत असतो की आपल्याला आता निघावं लागेल आणि वनामध्ये जाऊया आणि इथेच आता जास्ती वेळ करायला नको.
ते घराबाहेर निघत असतात. त्यांना एक घरामध्ये काठी दिसतं जी नागनाथकडे असते. कौशधर्म सांगू लागतात, नागनाथाने ही काठी नेलेली नाही, त्याच्यामुळे आता तो संकटामध्ये आहे. जर ही काठी नेली असती तर तो संकटामध्ये अडकला नसता. आपल्याला हे घेऊन जायचं का, असे ते विचार करू लागतात. पुढे विचार करतात व कौशधर्म म्हणतात, ठीक आहे, ही काठीसुद्धा आपण वनामध्ये जाताना घेऊन जाऊया. तसे बोलून ती काठी ते घेऊन जातात. पुढे आपण पाहतो जालिंदरनाथ कानिफनाथ जवळ येतात व म्हणू लागतात, आता आपल्याला नागनाथाला सहाय्य करावं लागेल, त्याला बळ द्यावं लागेल. तेथे आता आपल्याला जायचं आहे आणि त्याला त्याची शक्तीची जाणीव करून द्यायची आहे. अघोरी शक्ती त्याच्यावर जी आली आहे त्यातून त्याला आता सुटका करायची आहे. कानिफनाथ सांगू लागतात, हो हो, आपण लवकर जाऊया, आता ह्याला जास्ती वेळ करायला नको, आपण लवकरात लवकर निघू. तसे म्हणून ते निघू लागतात. सुरादेवी व कौशधर्म दोघेही वनाकडे निघत असतात. मध्ये त्यांना पाटील व त्याची पत्नी व मुलगा तिघेही भेटतात व विचारू लागतात, अरे तुम्ही आता कुठे चालला आहात? आम्ही तर तुमच्याच घरी येत होतो. नागनाथचे आईवडील सांगू लागतात, आम्ही थोडं बाहेर निघालो आहे. पाटील म्हणू लागतो, नागनाथ कुठे आहे मग? तो कालच्यान दिसलेला नाही आणि कालपासनं लोक उपाशी आहेत, त्यांना अन्नसुद्धा दिलेलं नाही लोकांना. काही झालं आहे का नागनाथला? तसे म्हणताच नागनाथचे आईवडील म्हणतात, तसं काहीही नाही, तो वनामध्ये गेला आहे, आता आम्ही तिथे जात आहोत आणि तो येईलच लवकर. गिरिजा बोलू लागते, वनामध्ये गेला आहे पण आलेला नाही आणि आलाच नाही तर मग काय करशीला? तसे म्हणताच नागनाथचे आईवडील म्हणतात, तसं काहीही होणार नाही, येईल तो नक्की, आम्हाला विश्वास आहे. पाटील म्हणतो, विश्वास तर आम्हासनी बी आहे. तसे म्हणून पाटील पुढे बोलतो, बरं बरं, येईल तो मग. पुढे पाटील व पाटलीन दोघेही म्हणू लागतात, म्हणून म्हणत होतो की जास्ती मोठेपणा करायला जाऊ नका, असे नागनाथला आम्ही सांगत होतो व तो मोठेपणा करून लोकांना जेवण देत होता. आता पुढे नागनाथचे आईवडील निघून जातात. इकडे पाटलीन पाटीलला बोलत असते, लई मिरवत होतीत नव्हे आणि स्वतःला देवच समजत होतीत. आता देव जरी आला तर नागनाथला कोणीही त्यांच्या तावडीतून वाचवू शकणार नाही. पुढे आपण पाहतो वनामध्ये सुरादेवी व कौशधर्म दोघेही आलेले असतात व ते श्री गुरुदत्त यांना शोधत असतात व ते म्हणत असतात की आपण आता वन फिरलो पण काही दिसलेले नाहीत.
सुरादेवी मनातल्या मनात म्हणते की आमासनी भेटू दे. तेवढ्यात ती म्हणते, आपण ह्या बाजूने जाऊया म्हणजे आपल्याला भेटतील. कवचधर्म म्हणतात, बरं बरं ठीक आहे, आपण वन आता फिरला आहोत, आता एक बाजू आहे ती तरी पाहूया. तसे म्हणताच त्यांना समोर पुढे श्री गुरुदत्त भेटतात व ते खूप आनंदी होतात व गुरुदत्तांना नमस्कार करतात व म्हणू लागतात, गुरुदेव तुम्हासनी काय सांगावं, तुम्हासनी तर सर्व समजते, पण नागनाथाला वाचवा, तुम्ही काही पण करा पण नागनाथाला वाचवा, असे ते बोलू लागतात. गुरुदेव सांगू लागतात, नागनाथाला काहीही होणार नाही, तो स्वयं नारायणाचा रूप आहे आणि तुम्ही नागनाथाची काळजी करू नका आणि तो घरी येईल, तुम्ही त्याची काळजी नका करू. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.